राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता शिक्षण संबंधित महत्वाचा निर्णय घेतला आहे. अनेक ठिकाणावरनं येत असलेल्या तक्रारीचा देवा_भाऊंनी निर्वाळा केला आहे.
100 पटसंख्या शाळांना मिळणार मुख्याध्यापक. राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता शिक्षण क्षेत्रात नवीन क्रांती घडविणारा निर्णय घेतल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. वारंवार अनेक शाळेत कायमचे मुख्याध्यापक पद नसल्याने तक्रारी प्राप्त होत असल्याने अखेर या समस्येला आता पूर्णविराम लागणार आहे. कारण देवा_भाऊंच्या नवीन निर्णयाने आता राज्यातील शाळेत मुख्याध्यापक पद मिळणार आहे.
ज्या शाळेत पटसंख्या 100 आहे अशा शाळेत मुख्याध्यापक पद नियुक्त केले जाणार असल्याने शाळेतील समस्या दूर होणार आहे.
राज्यातील शेकडो शाळांना मिळणार मुख्याध्यापक. राज्यामध्ये 150 विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होतं. परंतु महायुती सरकारनं आता 100 पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शाळेचा कारभार होणार सुरळीत. यामुळे 100 पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये आता मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल. यामुळे शाळेचा कारभार व्यवस्थित चालेल. शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल. मुख्याध्यापक शाळेतील सर्व प्रशासन कामकाज पाहतील. शाळेची आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढणार. शाळांमधील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरले जाईल. यामुळे शाळेच्या आणि शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ होईल.
अशा महत्त्वपूर्ण निर्णयाने देवा_भाऊंचे राज्यात शिक्षण क्षेत्रात अभिनंदन आणि आभार मानले जात आहे.
शाळांच्या विकासासाठी महायुती सरकारचा निर्णय. अशाने राज्यात देवा_भाऊंवर शिक्षण क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. 100 पटसंख्या शाळांना मिळणार मुख्याध्यापक. राज्यातील शेकडो शाळांना मिळणार मुख्याध्यापक. शाळेचा कारभार होणार सुरळीत. शाळेची आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढणार. शाळांच्या विकासासाठी महायुती सरकारचा निर्णय.